Guys, welcome back to my YouTube channel. तर गाईज, आमच्याकडे कोण आले तुम्हाला मी दाखवते. बाळ आले. बाळाचं नाव काय आहे? हर्षाली. ए हर्षाली, दोघींचं पण नाव सेम सेम आहे. हस हस. काल आणलेले इयरिंग्स ट्राय करूयात, कसे दिसत आहेत पाहूयात. काय दुखतंय? नको रडू, नको रडू, नको रडू, नको रडू. गाईज, एका साईडचं कानातलं घालून झालंय बघा. एवढं नाही छान दिसत आहे जेवढं ते छोटंवाले दिसतंय. एक सेकंड, मी तुम्हाला दाखवते. आणि आजूबाजूचा आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, कारण आमच्या घरातले लोक आवाज कमीच करत नाहीत कशाचाच. हे बघा, हे जास्त छान दिसतंय ह्याच्यापेक्षा. हे नाही एवढं सूट करत आहे, काहीच्या काही दिसतंय.
बसतच नाहीये तिला. पहिली गोष्ट, मी खूप जास्त मेहनत केली बसवायला, मशक्कतों के बाद बेटा है.
तर
इकडच्या कानात तर बसत पण नाहीये इकडच्या,
हा, इकडच्या कानात तर बसतच नाही, एवढंच कान बसतंय.
लय मोठं आहे ते.
फायनली दुसरं साईडचं पण झालंय घालून.
बॅक साईडने प्रयत्न केला तर मग फ्रंट साईडने
छान दिसतंय, पण एवढं नाही छान, वेगळाच चेहरा दिसायला लागला यार.
बकवासचा चेहरा बकवासच दिसणार ना. <laughs> बकवास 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 आहे.
चला बास, दुसरं ट्राय करूयात आता. दुसरं पण दुस ही साईड घातली आहे, ही उलटी घातली. आ दुखतंय रे. हे जे कान आहे का ते दुखायला लागलं यार.
आम्ही उलटी का घालतो? हो,
बास, नको घालायचं आता. काढ, हेच काढून टाक.
होल खूप छोटे दिले,
आयो, काढ रे लवकर.
तुटू शकत, तुटायची शक्यता आहे.
हे मोठे कानातले नाही छान दिसत हर्षदाला. अरे ओढू नको रे.
बास झालं बाबा, का दुखायला लागला आता माझा बास. बास बाबा. चला पाणी आणायला जायचं, त्याला पाठव बरं. काहीच पाणी आणलंय, पण तिथं असा एक सीन झाला, मी गाडीवरून उतरलेच नाही, तर एका काकांनीच ती बॉटल आणून दिली. पण जे कोणी असेल ते काका, thank you. मग आम्ही त्याला त्यांना ओळखत पण नाही. आणि तिथे इतक्या साऱ्या गाड्या होत्या, मला ते गाडी पार्किंग करायला आणि काढायला तिथंच टाईम गेला माझा. आणि मग हर्ष गेलता, हर्षची तोपर्यंत बॉटल पण भरली होती, तरी पण मी गाडी काढतच होते, कारण इतक्या साऱ्या गाड्या होत्या ना. मग त्या काकांना दया आली, त्यांनी बॉटल उचलून आमच्यापर्यंत दिली. बरं झालं, गाडीवर तर मी उठले पण नाही. तर आत्ता मम्मीनी बनवलं आहे, काय बनवलं आहे गे?
मुगाची मुगे मोड आलेली.
हां, मोड आलेले मुग ते बघा, ते खाते. पाणी नव्हतं प्यायला तर गेल ते खाली, आणलं भरून पाणी. काहीच घराच्या पाठीमागे एक वेल होता, तो वेल तोडलाय कारण त्याला काहीच येत नव्हतं. तर ते वेल काढल्यानंतर इतका सुंदर व्ह्यू येतोय, हा मी तुम्हाला दाखवते. आणि जर आजूबाजूचा आवाज येत असेल तर प्लीज त्याला इग्नोर करा. बघा गाईस, किती सुंदर व्ह्यू येतो. आणि इथे पाल आहे, त्यामुळे जाळी काढू नाही शकत. हे बघा की सगळं ते चिमण्यांची घरटी सुद्धा दिसत आहेत. आणि आता पाऊस येतोय, त्यामुळे ते आणखीन छान व्ह्यू दिसतोय, खूप क्यूट दिसतोय पाल. त्याच्यामुळे मी ही जाळी काढू शकत नाही. जाळी काढली की आणखीन सुंदर व्ह्यू येतो. आणि ह्या घरट्यांमुळे इथे पक्षी खूप जास्त असतात, त्यामुळे तर अजूनच सुंदर व्ह्यू होतो. गाईज, या ब्लॉगला आपण इथेच एंड करूया. भेटूया अशाच एका छान ब्लॉगमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.